महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हा लोकशाहीवरील हल्लाच आहे. नमस्कार, मी वैभव छाया आपणा सर्वांचं स्वागत करतोय Vaibhav Chhaya Talks या आपल्या यूट्यूब चॅनलवर. प्राथमिक शिक्षणात हिंदी भाषेच्या सक्ती अडवून आपलं मराठीपण संपवण्याच्या प्रयत्नात असलेल्या सरकारला मराठी शक्तीच्या रेट्यापुढे हिंदीची सक्ती तुर्तास तरी मागे घ्यायला लागलेली आहे. अजून सक्ती टळलेली नाही. सरकारनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एका समितीची घोषणा केली आहे. 3 महिन्यांनी त्या समितीचा अहवाल येईल. तो अहवाल आल्यानंतरच देवेंद्र फडणवीस ठरवतील की हिंदीची सक्ती करायची की नाही याबाबतचा निर्णय. या सगळ्या प्रकरणांच्या निमित्ताने मात्र देवेंद्र फडणवीस फार मोठ्या टीकेचे धनी बनलेले आहेत. लोकांनी त्यांच्यावर वाटेल तशी टीका केलेली आहे. त्यांच्यावर टीका होताना पाहून माझं हृदय मात्र पिळवटून निघत होतं. तसं खूप चांगले आहेत आपले देवेंद्र फडणवीस. त्यांना त्रिशरण पंचशील पण येतं. येतं म्हणजे काय, अगदी तोंडपाठच आहे त्यांचं. अगदी त्यांच्यासारखेच डॉक्टर नरेंद्र जाधव पण खूप भारी मनुष्य आहेत बरं का. त्यांनी मिळवलेले अचिव्हमेंट्स, त्यांनी केलेली कामं आणि त्यांनी जे जे माइलस्टोन अचीव्ह केलेले आहेत ना, ते जर तुम्ही ऐकले ना तर तुम्हाला डॉक्टर जाधव हे महागुरु सचिन पिळगावकरांपेक्षा थोडेसेच मागे आहेत असंच वाटेल. अरे खरंच, डॉक्टर जाधव यांनी अनेक गरीब देशांच्या अर्थव्यवस्था इतक्या घासून पुसून लख्ख केल्यात की ते देश आता अमेरिकेसोबत स्पर्धा करतायत. अगदी अफगाणिस्तानसारखा देश देखील. त्यांनी अर्थशास्त्रासाठी लाखो रुपयांच्या पगारांना लाथाडून हजारो रुपयांचा पगार स्वीकारला. हे त्यांनी स्वतःच निखिल वागळेंना ग्रेट भेट या मुलाखतीच्या कार्यक्रमादरम्यान सांगितलेलं होतं. तेव्हा लाखो रुपयांचा पगार लाथाडलेला होता. आता त्याची किंमत कोट्यावधींमध्ये झालेली आहे. अहो, हे तर काहीच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दादरची हिंदू कॉलनी, म्हणजे जिथे त्यांचं राजगृह होतं, तिथे सोडलं तर फारसं कोणी ओळखतच नव्हतं. डॉक्टर नरेंद्र जाधवांमुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अख्खं जग ओळखायला लागलं. बरं, हे पण मीच म्हणतोय का? तर नाही. असं डॉक्टर नरेंद्र जाधव स्वतःच बोलले होते. त्यावर सम्राट वृत्तपत्राचे तत्कालीन संपादक बबन कांबळे यांनी बिनकामाचा संशय घेऊन त्यांच्यावर भयानक आगपाखड केली होती, भयान टीका केली होती. असो, बबन कांबळे आता हयात नाहीयेत, नाहीतर मी त्यांची कडी निंदा केली असती. खूप महान व्यक्तिमत्व आहेत बरं का हे डॉक्टर नरेंद्र जाधव. कदाचित येत्या काळात ते आपल्या देशाचे उपराष्ट्रपती देखील होऊ शकतात बरं का. उपराष्ट्रपतीच काय, राष्ट्रपती देखील होऊ शकतात. तसंही त्यांची दाढी, त्यांचा चेहरा आणि त्यांच्या गोष्टी सांगण्याची हातोटी जर आपण नीट निहाळली ना, तर तुम्हाला त्यांची चेहरेपट्टी आणि त्यांची बोलण्याची नकल ही हुबेहूब आपल्या महामहिम साहेबांसारखीच दिसेल. बरं, त्यातही त्यांचं नावही सेमच, कामही सेमच. अर्थशास्त्राची वाट एकदम नीट, नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, अर्थशास्त्राची वाट लावणं नव्हे, मला तसं नव्हतं बोलायचं. मला बोलायचं होतं की अर्थशास्त्राची वाट नीट करण्यात या दोघांचाही हातखंडाच आहे. तुम्हाला ना, आणि तुम्हालाच काय, मला पण नुसती खोड जडलेली आहे, उठसूट टीका करत बसा.
इतकी चांगली लोक, इतकी भारी कामं करतायत आणि समाजातले काही नालायक लोक या अशा चांगल्या काम करणाऱ्यांवर टीका करत बसतात, त्यांच्या चांगल्या एनर्जीमध्ये खोडता घालतात. अशा लोकांना ना चांगलंच खडसावलं पाहिजे. मी काय म्हणतो, अशा लोकांसाठी ना काहीतरी चांगला कडक कायदाच आणला पाहिजे, असं माझ्या मनात ना नेहमी येऊन जायचं. आणि बघा, माझ्या मनातलं देवाभाऊंनी पटकन ऐकून घेतलं. त्यांनी लागलीच महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हा कायदाच तयार करून घ्यायचा घाटच घातला. उगाच नाही त्यांना आपलं सरकार म्हणत सगळे PR एजन्सीवाले. आता PR एजन्सीवरून मला एक गोष्ट आठवली बरं का, म्हणजे तुम्हालाही मी त्याची आठवण करून देतोय. त्या एजन्सीला म्हणजे या सगळ्या एजन्सीजना काँग्रेसच्या काळात काही फारसे बरे दिवस नव्हते. असंही काँग्रेसवाले फार ओल्ड स्कूलच आहेत. ओल्ड स्कूल हा त्यांच्यासाठी फार सोबर शब्द आहे. काँग्रेसवाले मागासच म्हटले पाहिजेत. त्यांना काळाची पावलं ओळखता येत नाही, त्यांना तंत्रज्ञान पटकन वेळच्या वेळेला आत्मसात करता येत नाही आणि त्यात ते दुनियाभरचे कंजूस लोक, प्लस जातीचा माज भयंकर, स्वतःच्या सरंजामीपणाचा बेशरम माज तर विचारूच नका. आजही थोडा थोडा त्यांच्यात शिल्लक आहेच, पण लपून आहे. कारण एकच, फक्त राहुल गांधी. एकदा राहुल गांधीला पक्षातून बाजूला होऊ द्या, मग बघा कसं सगळेजण पुन्हा आपल्या ओरिजिनल रंगात येत आहेत ते. तर हे असे मागास काँग्रेसवाले. पण 2012 सालापासून, म्हणजे जेव्हापासून अंबानी आणि अदानीनं दिलखुलासपणे ब्रँडिंग, PR आणि न्यूज मीडियात पैसा ओतायला सुरुवात केली ना, तेव्हापासून एजन्सीला आणि एजन्सीवाल्यांना फार भारी दिवस आलेत. तसं भाजपच्या लोकांचा हात खूप मोकळा असतो बरं का, एकदम दिलदरिया एकदम. ते एजन्सीला कधीच काही कमी करत नाहीत. तुफान पैसा ओततात. टाक पोस्ट आणि कर स्पॉन्सर्ड, टाक पोस्ट कर स्पॉन्सर्ड. गोदी पत्रकारांना वाट पाकिट, वाट मोबाईल, वाट ते रेडिओ. खरंच ते पैशांच्या बाबतीत एजन्सीला नेहमीच झुकतं माप देतात. म्हणून येड्यातले येडे एजन्सीवाले सुद्धा गब्बर बनलेले आजकाल सर्रास दिसायला येतातच. हो, तुम्ही पाहिले असतीलच की आणि तुम्हालाही दिसतच असतील की. माझं असंच एकदा या एजन्सीवाल्यांच्या बॉसबरोबर थोडी बोलाबोल झाली होती. बोलाबोल म्हणजे काय, चांगलं भांडणच झालं होतं. तसं विषय काही गंभीर नव्हता. तसं त्यांच्या दृष्टीने गंभीर नव्हता, माझ्या दृष्टीने प्रचंड गंभीर होता. श्वेता शालिनी नावाच्या एक विद्वान बाई आहेत, अतिशय विद्वान बाई. त्या सगळ्या एजन्सींना कंट्रोल करतात. त्या म्हणाल्या होत्या, म्हणजे तेव्हा 2018चं वर्ष होतं बरं का, तेव्हा त्या म्हणालेल्या की नाशिक आणि आसपासच्या प्रदेशातून शेतकरी आणि शेतमजुरांचा जो मोर्चा मुंबईत पायी चालत आलाय ना, तो खरं तर अर्बन नक्षलवाद्यांचा मोर्चा आहे. हे माझं त्यांच्यावरूनच, तो खरं तर अर्बन नक्षलवाद्यांचा मोर्चा आहे या विषयावरूनच माझं त्यांच्याशी वाजलं होतं. बघा ना, किती मूर्ख होतो मी. ही भुके कंगाल लोक, यांनी रस्त्यावर धावणाऱ्या गाड्यांखाली येऊन मरायचं असतं आणि ही लोक हायवे अडून चालत मुंबईला येत होती. यांना एकतर पायात चपला नाहीत, अंगावर चांगले कपडे नाहीत, कुठेतरी शेतमजुरी करतात, कुठेतरी छोटी जमीन करतात आणि ही लोक चांगला बाजारभाव मिळावा म्हणून शहराकडे चालत निघाले होते. तुम्हीच सांगा ना, या असल्या भुके कंगालांना काय करायची आहे जमीन? काय पिकवणार आहेत या जमिनीमध्ये? त्यापेक्षा रेशनचं 5 किलोचं धान्य घ्यावं ना, महामहिम देतातच आहेत की. गप गुमान जगावं. राष्ट्र उभारणीसाठी आपल्या जमिनी अंबानी अदानीच्या हवाली कराव्यात. ती महान लोक त्या जमिनीवर नक्कीच काहीतरी उभारतीलच की. पण यांना कंड स्वतःच्या हक्कांचा. लोकशाहीत हे असे सगळ्यांचे हक्क अधिकार बघावे लागतात आणि मग विकासाचं राजकारण, डेव्हलपमेंटल पॉलिटिक्सचं राजकारण राहून जातं कायमचं लांब.
तुम्हीच सांगा, बरोबर बोलतोय की नाही मी हे? आता तर वारीत सामील झालेले लोक जे समतावादी, संविधानवादी दिंडी काढत होते, त्यांना मनीषा कायंदे मावशींनी अर्बन नक्षलवादी म्हटलंय. म्हणजे हा पॅटर्न जुनाच आहे. जरा काही झालं की काढा मोर्चे, जरा काही झालं की काढा लॉंग मार्च, जरा कुठे काही बलात्कार झाला, लूट झाली, घोटाळा झाला, बँक बुडाली, चोऱ्या झाल्या की जा पोलीस स्टेशनला, जा कोर्टात, हे असले धंदे चालूच असतात. रिट पिटिशन टाकून कोर्टाचा बहुमूल्य वेळ वाया घालवणाऱ्या लोकांना काहीतरी चाप बसणं गरजेचंच आहे आणि म्हणून हा जनसुराज्य कायदा खूप गरजेचा आणि अतिशय महत्त्वाचा आहे. बरोबर आहे की नाही? बरं, आता खूप मजाक झाली, खूप मस्करी झाली, थोडं सिरियस होऊयात आणि पुन्हा आपल्या मूळ पदावर येऊन बोलूयात. जो आपला मूळ स्वभाव आहे त्याला जागूनच चर्चा करूयात. म्हणून आपण या कायद्याच्या मसुद्याला नीट समजून घेणं गरजेचं आहे. माझी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि आवडला, याच्यातून काही तुम्हाला बोध झाला तर हा नक्की सगळ्यांना पाठवा. आणि त्यानंतर जर व्हिडिओ आवडला असेल ना तर आम्हाला आर्थिक सहकार्य देखील करायला विसरू नका. चॅनल लाईक, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सुरुवात करूयात आपण आजच्या विधेयकाशी संबंधित असलेल्या एकेका मुद्द्याच्या चर्चेपासून. सुरुवात करूयात जनसुरक्षा विधेयक नक्की आहे तरी काय या चर्चेपासून. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हे महाराष्ट्र सरकारनं विधानसभेत मांडलेलं एक विधेयक आहे. सरकारच्या दाव्यानुसार या कायद्याचा उद्देश आहे शहरी नक्षलवादाला आळा घालणं, म्हणजे माओवादी किंवा नक्षलवादी विचारसरणीच्या लोकांनी शहरांमध्ये तयार केलेले अड्डे किंवा सुरक्षित आश्रयस्थळं नष्ट करणं. पण इथेच प्रश्न निर्माण होतो, हा कायदा फक्त नक्षलवादापुरता आहे की त्याचा वापर इतर कारणांसाठी होऊ शकतो का? या विधेयकातल्या तरतुदी इतक्या व्यापक आणि अस्पष्ट आहेत की त्याचा गैरवापर होण्याची भीती आहे. यामुळे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि अगदी सामान्य नागरिकही याच्या जाळ्यात सहजपणे अडकू शकतात. मग हे विधेयक आहे तरी काय आणि त्यातल्या तरतुदी काय सांगतात? तर चला, एक एक मुद्दा आपण आता समजून घेऊयात. या विधेयकात बेकायदेशीर कृती हा शब्द वापरलाय, पण त्याची व्याख्या खूपच रुंद आणि अस्पष्ट आहे. उदाहरणार्थ, सरकारच्या विरोधात आंदोलन करणं, नाराजी व्यक्त करणं किंवा अगदी पत्रकारितेतून टीका करणं याही गोष्टी बेकायदेशीर ठरू शकतात. आता विचार करा, जर तुम्ही रस्त्यावरच्या खड्ड्यांबद्दल तक्रार केली किंवा सोशल मीडियावर सरकारच्या धोरणांवर टीका केली तर तुम्हाला देशविरोधी, देशद्रोही किंवा राष्ट्रविरोधी ठरवलं जाऊ शकतं. आता यातला दुसरा मुद्दा पाहूयात. यातला दुसरा मुद्दा आहे की संघटना बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार हा कायदा देतो. या कायद्यामुळे सरकारला कोणतीही सामाजिक संघटना किंवा कोणत्याही समूहाला थेट राष्ट्रविरोधी ठरवून बेकायदेशीर घोषित करण्याचा अधिकार मिळतो. याचा अर्थ असा की जर एखादी संघटना सरकारच्या धोरणांविरुद्ध आंदोलन करत असेल, मग ते पर्यावरणासाठी करत असतील किंवा शेतकऱ्यांसाठी असेल किंवा कामगारांसाठी असेल, तिला थेट बेकायदेशीर ठरवलं जाऊ शकतं. त्यामुळे या संघटनेच्या कार्यकर्त्यांना अटक देखील होऊ शकते आणि त्यांचं काम कायमचं बंद पाडलं जाऊ शकतं. यातला तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे जप्ती आणि तपासाचे प्रचंड अधिकार.
या विधेयकात सरकारला व्यक्तींची संपत्ती जप्त करण्याचे, त्यांच्या घरात तपासणी करण्याचे आणि त्यांना ताब्यात घेण्याचे प्रचंड अधिकार दिलेले आहेत. यात सर्वात धोकादायक बाब म्हणजे काय आहे की या कारवायांसाठी सरकारला कोणतंही ठोस कारण कुणालाही देण्याची गरज नाही. म्हणजे जर सरकारला वाटलं की तुम्ही काही राष्ट्रविरोधी काम करताय, तर तुमचं घर, तुमची संपत्ती आणि तुमचं स्वातंत्र्य धोक्यात येऊ शकतं. यातला चौथा मुद्दा, माहितीच्या अधिकारावर बंधन. या कायद्यामुळे माहितीच्या अधिकार कायद्याला म्हणजेच RTIवर बाधा येऊ शकते. सरकार गोपनीयतेचं कारण देऊन कोणतीही माहिती देण्यास नकार देऊ शकतं. याचा अर्थ सरकार काय कारवाई करतंय, कोणावर कारवाई करतंय आणि का करतंय हे तुम्हाला कधीच कळणार नाही. ही गुप्तता लोकशाहीसाठी अत्यंत धोकादायक आहे, कारण यामुळे सरकारची जबाबदारी आणि पारदर्शकता संपुष्टात येते. पाचवा मुद्दा पाहूयात. पाचवा मुद्दा आहे कठोर शिक्षेची तरतूद. या कायद्याखाली जर कोणी दोषी ठरलं तर त्याला 7 वर्षांपर्यंत कैद किंवा काही परिस्थितीत थेट जन्मठेप होऊ शकते. आता विचार करा, जर एखाद्या पत्रकाराने सरकारच्या चुकीच्या धोरणांवर लेख लिहिला आणि तो राष्ट्रविरोधी ठरवला गेला तर त्याला थेट जन्मठेप होऊ शकते. ही शिक्षा इतकी कठोर आहे की ती कुणालाही बोलण्यापासून थेट रोखू शकते. आता सरकारचं याबाबत काय म्हणणं आहे हे पण आपण एकदा जरा समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्र सरकार, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की हा कायदा शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी गरजेचा आहे. त्यांचं म्हणणं काय आहे? त्यांचं म्हणणं असं आहे की माओवादी विचारसरणी आता फक्त जंगलात किंवा ग्रामीण भागात राहिलेली नाही, तर शहरांमध्ये देखील पसरलेली आहे. माओवादी विचारसरणीच्या फ्रंटल ऑर्गनायझेशनद्वारे तरुणांना भडकवून राष्ट्रविरोधी कारवाया केल्या जातात, असा देवेंद्र फडणवीसांचा दावा आहे. यासाठी विद्यमान कायदे जसं की UAPA म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट आणि MCOCA म्हणजे MCOCA, Maharashtra Control of Organised Crime Act अपुरे पडतायत असं सरकारचं म्हणणं आहे. भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी असंही म्हटलं की हे विधेयक तयार करताना 13,000 सूचना विचारात घेतल्या गेल्या आहेत. सरकारचा असाही दावा आहे की हा कायदा फक्त राष्ट्रविरोधी कृत्य करणाऱ्यांवरच कारवाई करेल आणि सामान्य माणसाला मात्र याचा काहीच त्रास होणार नाही. पण प्रश्न असा पडतो, प्रश्न असा उपस्थित राहतो की जर विद्यमान कायदे इतके कठोर असताना त्यांना ते अपुरे का वाटतायत? आणि जर हा कायदा फक्त राष्ट्रविरोधी कृत्यांसाठी आहे तर त्यातल्या तरतुदी इतक्या अस्पष्ट आणि इतक्या गोंधळात टाकणाऱ्या का आहेत, याचं उत्तर देताना मात्र सरकारची बुबडी वळते. आपण सरकारचं म्हणणं ऐकलं, आता विरोधकांचं काय म्हणणं आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर काय चिंता व्यक्त केली जाते ते पाहूया. या विधेयकाला विरोधी पक्ष आणि सामाजिक संघटनांनी तीव्र विरोध केला आहे. आझाद मैदानात नुकत्याच झालेल्या सभेत डाव्या पक्षांच्या नेतृत्वात सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन या कायद्याविरोधात आवाज उठवला. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते प्रकाश रेड्डी यांनी सांगितलं की हा कायदा घटनाविरोधी आहे आणि स्वतःच्या हक्कांसाठी लढणाऱ्या लोकांना दडपण्यासाठी आणला गेलेला आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी असंच मत व्यक्त केलं की सत्ता जरी महायुती सरकारची असली तरी संविधान आणि जनतेच्या एकजुटीच्या ताकदीनं या कायद्याला मागे घ्यायला आम्ही भाग पाडू. बघा, ज्यांनी कायम अदानीची पाठराखण केलेली आहे त्यांच्याकडून असं स्टेटमेंट शोकांतिक आहे.
उद्धव ठाकरे यांनी या कायद्याला लोकशाही विरोधी म्हटले आणि सांगितलं की 2017-18मध्ये शेतकरी मोर्चाला नक्षलवादी संबोधण्याचं पाप भाजपनं केलं होतं, आजही तेच होत आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे शैलेंद्र कांबळे यांनी सांगितलं की हा कायदा जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण न करू शकणाऱ्या सरकारचा आंदोलनं चिरडण्याचा प्रयत्न आहे. याशिवाय वकील रंजना गवांदे यांनी BBC मराठीशी बोलताना सांगितलं होतं की या कायद्याची व्याख्या इतकी रुंद आहे की कुणालाही, मग तो पत्रकार असो, लेखक असो किंवा आंदोलक, यात त्याला अडकवलं जाऊ शकतं. PUCL म्हणजेच People's Union for Civil Liberties सारख्या संघटनांनी तर हा कायदा आणीबाणीच्या काळातल्या दडपशाहीसारखाच आहे असं जाहीरपणे म्हटलंय. आंतरराष्ट्रीय स्तरावरही या कायद्याबाबत चिंता व्यक्त केली जाते. संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार घोषणापत्र म्हणजेच UDHR आणि नागरी आणि राजकीय हक्कांवरील आंतरराष्ट्रीय करार म्हणजेच ICCPR यांच्या तरतुदींशी हे विधेयक विसंगत आहे. UDHRचं कलम 19 अभिव्यक्ती स्वातंत्र्याची हमी देतं, तर कलम 20 शांततापूर्ण सभा आणि संघटना स्थापनेचा हक्क देतं. तसंच ICCPRचं कलम 9 हे मनमानी अटक आणि ताब्यात घेण्यास प्रतिबंध करतं. पण या विधेयकाच्या अस्पष्ट तरतुदी आणि सरकारला मिळणारे व्यापक अधिकार यामुळे हे हक्क धोक्यात येत आहेत. त्यामुळे आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हा कायदा तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांवर कसा परिणाम करेल ते आपण जरा विस्तारानं पाहूया. पहिलं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार. भारतीय संविधानाच्या कलम 19 मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याची हमी दिलेली आहे आणि कलम 21 मध्ये व्यक्ती स्वातंत्र्याची. पण या कायद्यामुळे हे दोन्ही हक्क धोक्यात येतात. जर तुम्ही सरकारच्या धोरणांवर टीका केली तर तुम्हाला नक्षलवादी किंवा नक्षलवादी समर्थक ठरवलं जाऊ शकतं. यामुळे पत्रकार, लेखक आणि सामाजिक कार्यकर्त्यांवरच नाही तर सामान्य नागरिकांवरही थेट बंधनं येण्याचे चान्सेस जास्त आहेत. दुसरा धोका, आंदोलनांचा हक्क संपुष्टात येण्याचा धोका. लोकशाहीत आंदोलन हा मूलभूत हक्क आहे, मग ते शेतकऱ्यांचं असो, कामगारांचं असो किंवा पर्यावरणासाठीचं असो. पण या कायद्यामुळे कोणतंही आंदोलन बेकायदेशीर ठरवलं जाऊ शकतं आणि यामुळेच सामाजिक बदलासाठी लढणाऱ्या संघटना, संस्था आणि कार्यकर्त्यांचं काम बंद पाडलं जाऊ शकतं. याचा थेट परिणाम हा उपेक्षित समुदायांवरच होणार आहे, कारण हा कायदा विशेषतः गरीब, दलित, आदिवासी आणि अल्पसंख्याक समुदायांना लक्ष्य करू शकतो, कारण या समुदायाची आंदोलनं नेहमीच सरकारच्या रडारवर असतात. यामुळे सामाजिक विषमता आणखी वाढण्याची भीती आहे. चौथा मुद्दा म्हणजे न्याय प्रक्रियेचा अभाव. या कायद्याखाली होणाऱ्या कारवायांमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारीचा अभाव आहे. त्यामुळे व्यक्तीला आपला बचाव करण्याची संधीच मिळणार नाही. जर तुम्हाला अटक झाली तर तुम्हाला का आणि कशासाठी अटक झाली हे कळणं देखील कठीण होईल. ही इतकी वाईट स्थिती सध्या येऊन ठेपलेली आहे. पण आशेची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील जनता आणि विरोधी पक्ष एकत्र येऊन या कायद्याविरोधात लढत आहेत. आझाद मैदानातल्या होणाऱ्या सभा हे यांचंच उदाहरण आहे. उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्याप्रमाणे हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी माणूस एकत्र आला आणि सरकारला गुडघ्यावर आणलं, त्याचप्रमाणे या कायद्याविरुद्धही लढा दिला पाहिजे आणि तो लढा आपण सर्वजण देऊच.
दोस्तो, आज बोलताना, व्हिडिओची सुरुवात करताना थोडं वेगळ्या पद्धतीने बोललो, कारणही तसंच आहे. उमर खालिद सारखा PhD scholar आज कैक वर्षांपासून तुरुंगात खितपत पडलेला आहे. त्याने काय गुन्हा केलाय हे कोणालाच माहीत नाही आणि ते त्यालाही माहीत नाही, कोणालाच माहीत नाही. महाराष्ट्राची वनसंपत्ती ओरबाडली जाते, जंगलं तोडली जातात, मागासवर्गीयांचा निधी चुपचाप पळवला जातोय, लोकांची घरं, वस्त्या एका रात्रीत उद्ध्वस्त केल्या जातात आणि अशा अवस्थेत लोकांचा क्षोभ न उसळला तर नवल वाटायला नको. सध्या आपला महाराष्ट्र एका तप्त ज्वालामुखीच्या तोंडावर खतखततोय. या ज्वालामुखीवर एक तात्पुरतं आवरण जमा झालेलं आहे. एक छोटासा दगड हे आवरण फाडून उकळत्या लाव्याला कधी वर आणेल याचा नेम नाही. आणि जर का तो वर आला तर नुसती महाराष्ट्राचीच नाही तर अख्ख्या देशाची आणि या देशाला धंद्याला लावणाऱ्यांची जराही गय केली जाणार नाही. आणि म्हणून ही लिपापोती चालू आहे. या लिपापोतीसाठी जे सिमेंट वापरलं जातंय ना, त्या सिमेंटचंच नाव म्हणजे हा महाराष्ट्र विषय जनसुरक्षा विधेयक 2024चा कायदा आहे. हा फक्त एक कायदा नाही तर तो आपल्या लोकशाहीच्या मुळांवर घाव घालणारा कायदा आहे. सरकार म्हणते की हा कायदा तुमच्या सुरक्षेसाठी आहे, पण खरं तर हा कायदा जनतेपासून सरकारची सुरक्षा करणारा कायदा आहे. आपली अभिव्यक्ती, आपलं स्वातंत्र्य आणि आपला लढण्याचा हक्क धोक्यात आणतंय सरकार. लोकशाही ही काही फक्त सरकारचीच असते का? नाही, तर ती लोकशाही आपण सर्व मिळून बनत असते, ती आपली असते, जनतेची असते. आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन या कायद्याविरोधात, या कायद्यातील जाचक अटींविरोधात आवाज उठवला पाहिजे. तुम्हाला या येऊ घातलेल्या कायद्याबाबत काय वाटतं, याबद्दल तुमचं काय मत आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपापल्या मित्रमैत्रिणींना याबाबत जरूर जागरूक करा. आणि हो, हे कंटेंट बनवण्यासाठी आम्हाला भरपूर मेहनत लागते, कॉस्ट लागतो. जर शक्य झालं तर आम्हाला आर्थिक सहकार्य निश्चित करा. आणि शेवटी एकच सांगेल की लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर बोलत राहा, लढत राहा. धन्यवाद. आपण पुन्हा भेटूयात नवीन एका विषयासह. नमस्कार.